आज आम्ही चाललो शर्तीना. आजचा माझा पहिला ब्लॉग आहे, तुम्हाला दाखवतो आज शर्तीना काय काय होतं त्या. गाईस चिक्या नवीन खरेदी प्रज्योतची, त्याला टिकला लावायचा कार्यक्रम चालू आहे. रंगून घेतले मस्त. आता आम्ही बेड्यावर आहो. तर विशाल टेम्पो केव्हा येणार आहे?
टेम्पो आता येणार दहा मिनिटांनी लगेच.
दहा मिनिटांनी टेम्पो येणार आहे. गाईस टेम्पो दाखवतो तुम्हाला काय होतं. गाईस बघा सुंदरला मस्त रंगून घेतलेलं आहे आणि रुद्राला पण. आता रुद्राला ना सुंदरला दोघांना न्यायच्या आहे शर्तीना. आजचा पायरा कोण आहे सुंदरला?
पोली गोबरचा नखरे आहे.
खोली कोपरचा नकऱ्या. आणि रुद्राचं काय नियोजन आहे?
भंडारी
अक्षय भंडारीचा जास्त सैरा आहे. गाईस चिक्याला मस्त सजून झालेला आहे ना, बघा किती मस्ती करतोय. तर चिक्याची आता आपण नवीनच बैल घेतले, तर पहिली शर्यत कधी असेल?
पहिली शरद दिवाळीच्या नंतर.
दिवाळीच्या नंतर. आणि पैरा कोण असेल म्हणजे आता फिक्स आहे का नंतर ठरवला जाईल?
फिक्स नाही, आमच्या घरचीच गाडी आम्ही आखलो रुद्र आणि चिक्या.
घरची गाडी हाकलणार आहे. आता टेम्पो आलेले आहे, आता सुंदरला न्यायचे. बघू शकता सुंदरला काढताना आता विशाल सोडतोय बघा.
मागची घ्या हो, इथून नाही गाडी. जाय तो कसं घ्या.
सुंदरला काढले आता बाहेर, तर घेऊन जातो बघा.
नको जावं मागं फिरवलं मागं नको. नाही नाही.
मारू नको मारू नको. बघा काही सक्षम इथं उभा आहे. सक्षम काय आहे शर्तीनं काय येतं का नाही?
शर्तीना नाही, शर्तीना नाही.
हा शर्तीनं नाही येणार बोलते, येईल बरोबर. काहीच बघा इथं टेम्पो आलेले आहे. आता टेम्पो भरताव सुंदरला. काहीच आता रुद्राला नेतान, रुद्राला पण काढले आणि इथून आता चिक्याला काढतान. चिक्याला पण काढून झालेला आहे. बघा काही ऐकत ना गडी. कसं आहे आमचं नवीन हत्यार, रास मस्ती करतोय.
बघ सोडून विशाल मागं पेटून ना.
धर कास्ता धर विशाल लगे तिकडे धरायला नको बघू धर. कास्ता धर मी ना धरू.
पूर्ण नको तो बरोबर जात सोड सक्षम.
थांबा.
गाईस, चिक्याची उडी बघा आता कशी आहे, जाते कसं टेम्पो.
आता उचलले आता रुद्राने.
याने बरोबर उचलले आता याही वारला पण ना बैल बोल.
रुद्राला डायरेक्ट कार्य अखेरचा उचललेस त्याला.
टच झालता डायरेक्ट, टच टच झालता, फक्त उचलायला बाकी होता ना त्यांनी कात्र्यावरला.
अरे थांबले बैल तरी वरत नाही. यो यो
बाबा.
चोर अरे लूस चोर का तर लूस चोरा तुम्ही. मग काय धरले?
बायाला डायरेक्ट गाडी बायाला जाम भेटतात गाडी डरपला
त्याला रुद्राने उचलले असता आता.
जाम बेकार दादा रे पोटाला शिंगा गेला. याच्या माग मी
असं सोडील ना माणूस तुम्ही.
मी कासरा त्या तोडल्या. मी कासरा म्हणून यात ना केला.
चल चिक्या.
आवाज नका देऊ काही.
आवाज नको.
चल चल बच्चा, चल बच्चा, चल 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 चल.
तू
चल चल चल
चल
चल चल वर
चल चल
अरे कासरा तिथे त्याला उरी कासर धरती तर तू राहू दे ना तिथे.
चल
चल
याचे वॉचिंग घुसतो ना.
चल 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 चल
चल ठीक आहे. टाक ना, उचलले ठीक आहे.
चल वरती चल.
चल ठीक आहे.
त्याला सगळं टेम्पोची तशी नाही. कुठं लावतो? पुरं घ्यायचं इथं
चल चल.
तिथं लावलं दिलीप तिथं उतरवलं इथं.
अरे उचलून टाक ना डायरेक्ट सगळ्यांना भारी.
दे काशी.
सर सर
चल धरो.
जा घे, जा शीत तिथं लाव.
कुठं?
दिलीपनी त्या दिवशी कुठं लावलेली आता तिथं जी यांच्या घराच्या मागं तिथं दोन मिनिटं पालवाड्यावर थांबव पाहिजे.
काहीच बैल चढतच नाही, नवीन बैल आहे म्हणून आता जरा नाटक करतोय, त्याला सवय नाही.
मग ब्लॉक चालू आहे.
दोन मिनिटं तिथं थांबव मंदिराच्या इथं.
बघा इकडून चढत ना म्हणून आता त्याला पुरं नेता चढवायला. जरा नवीन आहे म्हणून त्याला सवय ना. छोट्या करंट दाखवला, करंट कसा बोलतोय बघा. काय सुंदर चेन आहे, पुढे गेले. चिक्या नवीन खरेदी.
बघा गाईस कसं चालतं धरलेलं आहे.
मार्ग शिवर
बघा गाईस प्रणय,
आता भिजलो पावसा माहिती.
पावसान तुम्हाला जायला कोणी आणलेलं? दोघात गेलते ना वर्षी.
तुमच्या कामात गेलतो आम्ही, आमच्या कामात नव्हतो गेलो.
<laughs>
भैया सरळ जा. माझा एक भैयाला उरवले. ये इसको नहीं लाके शकतो.
गाईस बघा आता चाललो आम्ही.
नाही नाही.
आता शांत झाले जरा. आता नेतावाला चढवाला. बघा अख्खी टेम्पो चिखलान टाकले याच्यासाठी वरती चढायला. गाईस रस्ता कुठे नाही, आरेंदा कुठून चालले टेम्पो बसायला. चिका चढ
तिकडे घे ना, तिकडे वर ना पहिले. हा, वर इकडे वर.
चढला गाईस, फायनली चढला चढला.
मारा तिथं मत ना त्याला.
अरे
सरळ सरळ थांब. कासरा वरतो तो चिन्या. कासरा ना ओरला नाही, मला माहिती. तिकडे हाताला पाहिजे.
चिका चढ,
चल चल
मार उडी मार.
चल ये.
हा गेला गाईस.
वर आता हाताला.
बघा आता रास पाऊस पडलेला आहे ना, अख्खा रस्ता ओला झालेला आहे. विशाल बसले टपावर, आम्ही सगळी पण बसल्या. बघा गाईस अख्खा वातावरण कसं आहे पावसाचा. गाईज इथं बघा रस्त्यानं झाड पडलेलं आहे पावसाचे मुलं. हे आम्हाला आता उतरून जायला लागेल. आ रस्त्यात बघू शकता कसं झाड पडले अख्खा. गाईज आता थांबल्यावर जरा डिझेल भराला, तर
चिन्या त्याच्या ढेंगाण लागले का बघ.
डिझेल भरताव आणि निघताव आता. बघा एकटे एकटे विधान धंदा इथं सत्यम गेलता आणायला.
ए चरा चले चले चल चल चल.
अरेंदा ए अरेंदा
ए या चला वरती या चला.
बघा गाईज आजचं वातावरण असं वाटतं का आज पाऊस येईल नक्कीच. आता पोहोचले अड्ड्यान, बघू शकता अख्खा अड्डा भरलेला आहे. तर आमचं नियोजन कसं आहे ते दाखवतो तुम्हाला लवकरच. अख्खा अड्डा भरलेला आहे बघा. सुंदरला काढला गाईज आता बाहेर. आता आल्यावर तर अजून बाकी त्यांना पण करायचे आहे. आतमध्ये चिकन रुद्र आहेत, आता त्यांना करायचे. सुंदरला नेता होतो सर. बैलाचे लागलेला जरा
बघा गाईस, टेम्पोन चढताना बैलाला थोडासा लागलेला, तर आता तिथे स्प्रे मारताव.
थोडस लागले तर
तर गाईस, वासरू आणलेला आम्ही नवीन आणि त्या नवीन वासराला चढवताना थोडीशी दुखापत झाली, तर त्याचे स्प्रे मारले आम्ही. तर बघू पुढं काय होतं.
आता बैलाला घेतले चालवायला अड्ड्यान.
काप.
सुंदरची चाल बघा गाईज, किती भारी चालतं.
थांब, त्यालाच घे पुरं.
तुझा पुरं त्याला पुरं जाऊ दे, जा पुरं.
तर गाईज इथं आता मैदानात आलेलो आहे. चिनक कुठला बैल आहे हो?
चिंचवलीचा सैराट.
चिंचवलीचा सैराट. आजचं काय नियोजन म्हणजे पहिला कोण आहे आज?
रुद्र आपला.
रुद्र आहे का? रुद्र आणि आज सैराट आज गाडी बोलणार आहे.
हा, दोन्ही साईड.
दोन्ही साईड. आणि कसं म्हणजे आजचं नियोजन काय आहे? तू तू काय बोलशील? बैल कसा बोलतोय?
बैल भारी बोलतो, जुलूम गाडी बोलतो.
जुलूम गाडी आहे का? चालेल चालेल. आता चिंद्रांचा प्रधान जवळ आलेला आहे. ह्यो आपले मित्र आहे सुयश. सुयश, काय सांगशील आजचा पहिरा कसा आहे?
काय ना, आज एक बैल सांगून गाडी जमले.
एक बैल सांगून गाडी आहे. आणि गाडी काय कोणच्याशी जमले?
गाडी करण गाडीवाल्यांशी जमले.
करंजाडेवाल्यांशी. तर बैल कधी नेणार खाली?
आता जरा बघू, जरा पाऊस पडले त्याच्यामुळे चिखल.
पाऊस पडले आड्यान खूप पाऊस पडले. आता बघा गाईस किती शांत आहे. काय मस्ती बिस्ती का करते का?
पक्का मारतोय.
मारते का?
बैल मारतोय आता.
चालेल चला मग बघू आता येतो श- शर्यत झाल्यावर. चला शुभेच्छा तुम्हाला. काही सोमाटणेकरांचा शंभू आणि आकोर्लीचा सरपंच आलेला आहे अड्ड्यान. बघू यांचं काय आहे नियोजन कसं आहे तो सांगतो तुम्हाला नंतर.
जाम जोरान पाऊस पडता गाईज इथं, बघू शकता तुम्ही सगळे का अख्खा चिखलच चिखल झाले. म्हणून आता आम्ही बैला घेऊन चाललो घरी. अर्धी बैला गेली पुढं, आता आम्ही पण चाललो.
जाम पाऊस पडले, आता आम्ही सगळे भिजल्यावर आता चाललो आम्ही घरी. आजचा ब्लॉग करतो इथंच एंड, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.